चिपळूण नगरपालिकेने अनधिकृत बांधकामावरती हातोडा मारलेला आहे. आपण जर पाहिलं तर अनेक खोके जे धारक होते किंवा अनेक पानपट्टी धारक होते आणि अनेक अनधिकृत बांधकाम होती त्यावरती हातोडा मारला आहे. दोन दिवस ही मोहीम राबवली गेली. यावरती माजी उपनगराध्यक्ष सुधीरभाऊ शिंदेचं नेमकं मत काय जाणून घेऊया. सर, काय सांगाल आपण?
हे बघा, माझं असं म्हणणं आहे की अनधिकृत बांधकाम हे निघालंच पाहिजे, त्याच्याबद्दल आमचं दुमत कुठं कोणतंच नाही आहे. परंतु हे करत असताना करत असताना आपण पार्श्वभूमी पण बघितली पाहिजे की अनधिकृत खरंच कुठे आहे, ते कशा पद्धतीने आहे. तुम्हीच बांधकाम परमिशन देताय, तुम्हीच चुकीच्या परमिशन देताय आणि तुम्हीच वर म्हणताय की हे घरी हे काढा ते काढा. गेल्या वर्षी तुम्हीच सांगितलं सर्वांना की गटारीच्या तुम्ही आत बसा, लोकं गटारीच्या आत बसले. आज तुम्ही सगळे काढलेत, सगळे गटारं फोडून काढलेत, पाच पाच फूट तीन तीन फूट गटारं गो खोल काढलेली आहेत. तिथं जर कोण पडला, काय दुवी जीवितहानी झाली तर त्याला जबाबदार कोण? परत तुम्ही एकाचं काढताय दुसऱ्याचं ठेवताय, दुसऱ्याचं काढताय तिसऱ्याचं ठेवताय, हे काय भानगड आहे? असं होता कामा नये. आज तुम्ही शिमगा सण, रमजान महिन्याचा पवित्र महिना, शिमग्याचा आमचा पवित्र महिना आहे आणि अशा परिस्थितीत तुम्ही गोरगरिबांवर जर अन्याय करणार करा तुम्ही, पण सण झाल्यावर करा किंवा सणाच्या आधी तुम्ही दोन महिने इंटिमेशन द्या. ह्याच्या अगोदर तुम्ही इंटिमेशन देऊन सगळ्यांना उचलत होते, काढत होते, सगळे गोरगरीब माल उचलत होते, काढत होते, धंदा बंद ठेवत होते. त्यांनी खायचं काय? तुम्ही एक तर नोकऱ्या देऊ शकत नाही, सरकार नोकऱ्या देऊ शकत नाही, त्या गोरगरिबांनी करायचं काय? काय आत्महत्या करायची का? आणि तुम्ही हातोडा असा मारताय की तो मेलाच पाहिजे, तो जगलाच नाही पाहिजे. हे अन्याय आहे, हा मला पटत नाही. आणि हे जर असंच चालणार असेल तर मी रस्त्यावर उतरणार, तुम्हाला काय करायचं ते करा.
तुम्ही तुम्ही आत्ताच एक शब्द वापरलात की एक एकाला एक न्याय, एक दुसरा एक न्याय, म्हणजे एकाला झाकलं झाकला तर दुसऱ्याला मारला तर असं कोण आहे तो?
मी कशाला बोलू? तुम्ही माझ्यापेक्षा ज्येष्ठ श्रेष्ठ पत्रकार आहात, तुम्हीच खणून काढा ना. तुम्हाला माहिती आहेत कोण आहेत ते, आम्ही सांगायची गरज नाही.
तुम्ही माजी उपनगराध्यक्ष होतात, त्यावेळीची परिस्थिती आताची परिस्थिती काय सांगाल?
मग हेच आम्ही म्हणतो ना, ज्यावेळेला आम्ही सत्तेत होतो त्यावेळेला रोज पेपरला बातम्या भ्रष्टाचाराच्या यायच्या, आता काय येत नाहीत. शंभर टक्के मॅनेज केलं जातं सगळं.
शंभर टक्के मॅनेज केलं तर सगळं म्हणजे नेमकं काय काय नेमकं म्हणायचं काय स्पष्ट बोला ना.
माझ्यापेक्षा ज्येष्ठ तुम्ही आहात, श्रेष्ठ तुम्ही आहात, पत्रकार तुम्ही आहात, तुम्हाला जास्त माहिती आहे.
ज्येष्ठ ज्येष्ठ असलं ज्येष्ठ असलं ज्येष्ठ असलं तरी पण सुधीर भाऊ
सगळं मॅनेज केलं, एक पेपरला बातमी येत नाही. कारण काय? सगळे पालमुळं खडून काढणार आहे, सगळी पालमुळं.
काय ने नेमकी भूमिका काय घेणार?
एवढी कामं केले आहेत आमच्या मंत्र्यांनी, पा निधी दिलेला आहेत. मी बारा कोटी एकसष्ट लाख रुपये मंजूर करून आणलेले आहेत, त्या कामंसुद्धा बोगस झालेली आहेत आणि ही झालेली कामंसुद्धा बोगस तीसुद्धा खणून काढणार आहे. सगळ्या मी प सगळ्या मी परवानग्या सगळ्या काढणार आहे. सगळे जेवढे जेवढे कामं काढलेली बोगस झालेली आहेत ते सगळे मी मा माहितीच्या अधिकारात मागून त्याची बिलं स्टॉप करायला लावणार आहे. त्यांचं सगळे परत कामं करून घेणार आहे कॉन्ट्रॅक्टरांकडून. आणि ह्याला जबाबदार सगळे नगरपालिका असेल, प्रशासन असेल, सी ओ असतील किंवा आमच्या मंत्र्यांनी निधी द्यायचा आणि तुम्ही त्याचा दुरुपयोग करायचा, हे बरोबर नाही.
नाही, पण एकीकडे असं म्हटलं जातं की प्रशासन चांगलं काम करतं आहे. आपण जर पाहिलं तर शिवसृष्टी आहे किंवा परवाचा कार्यक्रम झाला, चांगलं काम करते असं कौतुक होतं. तुम्ही काय सांगता?
हे बघा, हे दाखवायला कौतुक आहे, हे सगळीकडे मॅनेज केलं जातं आहे.
ह्याच्या अगोदर का पेपरला उलट्या सुलट्या बातम्या येत होत्या, आता का येत नाहीत? सगळं मॅनेज केलं जातं आहे, असा माझा स्पष्ट आरोप आहे.
पुढची भूमिका काय तुमची असेल नेमकी पुढे भूमिका?
मी रस्त्यावर उतरणार, मला हे पटत नाही. हे सगळे बोगस कामं चाललेले आहेत. जे सगळं ब-, काय म्हणतात त्याला ते औरंगजेबशाही चाललेली आहे. आता हे शिवशाही म्हणतात आणि त्याच्या नावाखाली हे वाटेल तसं कामं करतात, हे आपल्याला पटत नाही. शिवशाही खरे आम्ही आहोत, आम्ही खरे भक्त आहोत, गरिबांचे वाले आम्ही आहोत, आम्ही आहोत. तुम्ही असं काम करू नका की लोकांचे घरदारं उद्ध्वस्त करू नका, त्यांच्या पोटावर मारू नका, पाठीवर मारा, हेच आमचं सांगणं आहे, दुसरं काय.
तुम्ही माजी उपनगराध्यक्ष होतात. आपण जर पाहिलं तर एकोणीसशे ऐंशी साली बांधलेली इमारत आता ती पडण्याच्या अवस्थेमध्ये आहे. तुम्ही काय केलं तो?
आम्ही काय केलं म्हणजे आमचा सगळा प्रस्ताव पुढे दिलेला आहे. त्यावेळेला निधी येत नव्हता, काही जण मंत्री होते, काही जण सत्ताधारी होते. आम्ही त्यावेळेला नगरपालिकेत नव्हतो, ते सत्ताधारी त्या मंत्र्यांचा ऐका ना जरा, माझं मी तेच तुम्हाला सांगतो.
तुम्ही माजी उपनगराध्यक्ष होता साहेब.
आम्ही ज्यावेळेला नगरपालिकेत नव्हतो, आमच्या अगोदर ज्या वेळेला कोण चिपळूणचे मंत्री होते आणि ज्या वेळेला कोण सत्ताधारी नगरपालिकेचे होते ते त्या मंत्र्यांचा निधी घेत नव्हते. त्याला काय आमचा दोष आहे? हे सगळ्या चिपळूणला माहिती आहे, तुम्हाला पत्रकारांना माहिती आहे. तुम्ही त्याचा अभ्यास करा, तुम्ही ते खदून काढा, खणून काढा.
भाजी मंडई, मटन मार्केट आहे जैसे ते अवस्थेमध्ये, त्याविषयी काय भूमिका आहे?
शंभर टक्के चुकीचं आहे, आम्हाला पण ते पटत नाही. ही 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 भाजी मंडई ह्याला आम्ही सपोर्ट केला, सहकार्य केलं. तीन तीन काँग्रेसचे नगरसेवक होते, तीन फक्त, तरी आम्ही नगराध्यक्ष बुरटेबाईंना केली. हे सगळ्यांना माहिती आहे, भास्कररावांना माहिती आहे, रमेशरावांना माहिती आहे, सदाभाऊंना माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. आम्ही काय काय केलं सत्तेसाठी आणि सत्ता परिवर्तनसाठी ते आम्हाला माहिती आहे. आम्ही ते चांगलं केलं, एक नंबर काम केलं. पण आता हा समजा हा का हा आरसा आहे, हे हा आरसा आहे, हा प्लॅन आहे भाजी मंडईचा. आता हा प्लॅन आहे, हा प्लॅन जर तुम्ही नगरपालिकेने, प्रशासनाने, नगराध्यक्षाने असा उलटा फिरवला, त्याला काय आमचा दोष आहे? ह्या चिपळूणची जनता भरडली, भाजी मंडई बंद झाली, म मागचं भाजी मंडई पुढची मागची ब बा पुढची भाजी मंडई मागं आली आणि मागचं कॉम्प्लेक्स पुढे गेलं, त्यामुळं भाजी मंडई उघडी पडली, भकास झाली, भाजीवाले बेघर झाले, भाजीवाले नामशेष झाले, भाजीवाले संपले, ह्या राजकारण्यांनी संपवली, प्रशासनाला हाताशी घेऊन संपवले आणि भाजी मार्केट संपवून टाकलं, भाजीवाले उद्ध्वस्त गेले. ह्याला जबाबदार प्रशासन, राजकारणी.
नेमके राजकारणी कोण? तुम्ही आता सांगताय उपनगर, ऐका ऐका भाऊ सुधीर भाऊ, तुम्ही मगाशी बोला ज्येष्ठ पत्रकारात माहिती घ्या. तुम्ही म्हणताय राजकारणी पण जबाबदारी, प्रशासन जबाबदारी, नेमके राजकारणी कोण सांगा?
सगळ्या चिपळूणला माहिती आहे, तुम्हाला पण माहिती आहे, मी नाही सांगणार.
नाही तुम्ही सांगा ना, सांगा ना, तुम्ही सांगा ना,
ते आता माझ्याजवळ असल्यामुळे मी बोलू शकत नाही. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही ते खणून काढा, उकरून काढा,
आम्ही खडून उकडून काढू, तुम्ही सांगा ना तुमच्या जवळ असेल.
तुम्हाला सगळ्या माहिती आहे, सगळ्या चिपळूणला माहिती आहे. दहा वर्षाच्या मुलाला विचारलं तरी सांगाल हे कुणी उद्ध्वस्त केलं. आज तुम्ही सांगा, पनवेलच्या टोकापासून गोव्याच्या बॉर्डरपर्यंत ह्या भाजी मंडईसारखी जागा नव्हती.
आज चिपळूणची भाजी मंडई म्हणजे रत्नागिरी जिल्ह्याची शान होती. तुम्ही सगळ्या राजकारण्यांनी एकत्र येऊन सगळी भुई सपाट करून टाकलीत. ह्याला जबाबदार राजकारणी प्रशासनच आहे, असा माझा ठाम आरोप आहे. असावी ती तुम्ही माझ्याकडे या, भाजी मंडई कशी बांधावी ते हे आदर्श घ्या. का नुसता पाय घालणार का पायात पाय घालून पाडणार ते तरी सांगा. फुगड्या घालायच्या असेल आम्हाला पण फुगड्या घालता येतात, आम्ही काय कमी नाही. पण तुम्ही जर असे उलटे सुलटे वागलेत तर आम्ही पण एकाचे दोन करायला तयार आहोत.
उलटे सुलटे कोण वागते नेमकं?
काय बघा तुम्ही मा त्याचा अभ्यास करा.
एकंदरीत आता मला एक सांगा की तुम्ही असं म्हणताय की रस्त्यावरती उतरणार, अतिक्रमणाचा विषय आपल्याकडे आहेच, काय भूमिका आहे एकंदरीत सांगा.
हे बघा, अतिक्रमणाच्या विरोधात आम्ही आहोत. जे सत्य आहे ते सत्य आहे, पण हे जे चाललेलं आहे ते आम्हाला पटत नाही. तुम्ही गोरगरिबांवर जर अत्याचार कराल तर मी त्याच्या गरीब गोरगरिबाच्या बाजून हो राहीन, आणि जर त्याच्यात काय जर वाईट प्रसंग आला तरी तो मी भोगायला तयार आहे, मी त्यात कमी नाही. पण गोरगरिबावर अत्याचार होता कामा नये, त्यांच्यावर तुम्ही हातोडा टाकायचा नाही. आणि हे जे बोलतात ना लोक, अभिनंदन अभिनंदन, हे नुसता वर्णमुखा घेत आहेत, त्यांना काहीतरी मिळालं असेल म्हणून अभिनंदन करतायत. अरे गरिबांचं पोटावर लात मारले आणि कसलं अभिनंदन करताय? चुकीचं अभिनंदन आहे.
तुम्ही याबाबत शिवोंची भेट घेणार का?
मी घेणार नाही, मला गरज नाही, मी समर्थ आहे माझा, आणि वेळ पडल्यास भेट घेईन.
आपण जर पाहिलं या ठिकाणी चिपळूणमध्ये एकशे बावन्न कोटीची ग्रॅव्हिटीची नळपाणी योजना होती, याबाबत सुधीर भाऊंचं नेमकं मत काय, काय सांगाल?
हे बघा साहेब, ज्या वेळेला आम्ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रवेश करायला आम्ही सहा नगरसेवक आम्ही प्रवेश केला, त्यावेळेला माझा मी लेखी अर्ज दिलेला आहे की ही नळ पाणी योजना, परत लाल निळी रेषा ही काढली पाहिजे, त्यानंतर मला संपूर्ण नदीला संरक्षण भिंत बांधली पाहिजे, हे मी स्वतः तिथं दिलं. त्यांनी मला मंजुरी द्यायचं कबूल केलं आणि मग आम्ही सहा नगरसेवकांनी प्रवेश केला आहे. हे जे आता सगळे कोण राजकारणी असतील, हे जे कोण बोलतायत हे सर्व चुकीचं आहे, माझ्यामुळेच हे सगळं झालेलं आहे. पण आम्ही कधी मोठेपणा केलेला नाही, मोठेपणा मोठेपणा आम्ही केलेला नाही, मोठेपणा करणार नाही, आम्हाला तो आवडत नाही.
म्हणजे सदरची
आमदार असतो त्याच्या नावानंच तो निधी निघतो आणि आम्ही कधीही आमदारांना विरोध केला नाही. एवढी कामं निघाली, जे जे मी काय कामं काढली, जे जे मी काय प्रस्ताव काढले, लाल निळी रेषा काढली ती आमदारांनी उचलली, पाणी योजनेची काढली ती आमदारांनी उचलली, प्रत्येक विषय मी घेतले, भरावाचा विषय घेतला, गाळ उपसायचा विषय घेतला, तो तो आमदारांनी उचलला. आम्ही काय विरोध केला नाही केला. आम्ही जे प्रस्ताव दिले, जे एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलं मी ओके, मी काम करणार, करून दाखवणार, तुम्ही सगळ्यांनी प्रवेश घ्या, त्याप्रमाणे आम्ही प्रवेश केला आहे. आमचं काय चुकतंय? हे सगळे कामं मीच केलेत, मीच करून आणलेत, मीच घडवून आणलेत आणि शिंदे साहेबांनी मला शब्द दिलेला आहे, ह्याचा पुरावा तुम्ही करायला चला, मी पुरावा करून देतो. तो ह्या मिरजोळीतला पूल आहे, तो चाळीस वर्ष पूल होत नव्हता, तो मी काँग्रेसच्या कार कारकिर्दीमध्ये अध्यक्ष असताना मी मंजूर करून आणला.
मंजूर करून आणला, पण निधी कुठं आहे? मग तो भास्कर शेटने निधी आणला आणि ते नाव कोणाचं लागलं? भास्कर शेटचं लागलं, माझं नाही लागलं. हा इतिहास बोलतोय, मी कशाला बोलायला पाहिजे?
अनधिकृत बांधकाम म्हणताय, तुमचं हे जे बांधकाम ते पण अनधिकृत असं उद्या लोक म्हणतील.
दोन हजार सोळापासून माझी परमिशन आहे आणि ते मागत आहेत. हे अण्णासाहेब खेडेकर संकुल ही जागा जी त्या मालकाची आहे, मा मी इथं भाडोत्री आहे, माझा काही संबंध नाही, माझं त्यांच्याशी ॲग्रीमेंट आहे. परंतु हे जे अण्णासाहेब खेडेकर संकुल आहे ही जागा त्याच मालकाची आहे आणि त्या जागेचा गट नंबर हे तिथं मागे एक हॉस्पिटल आहे आपलं नगरपालिकेचं, त्याच्या समोरची ती आरक्षण जागा आहे. हे त्यांनी चुकीचं बांधलेलं आहे बांधकाम आणि त्यांचं कोर्टात मॅटर चालू आहे आणि त्यांचे वादविवाद सगळे कोर्ट मॅटर चालू आहेत, त्यात माझा काही संबंध नाही. जर वेळ पडल्यास ते गेल्या वर्षी ते पाडायची ऑर्डर काढत होते मालक अण्णासाहेब खेडेकर संकुल, पण मी थांबवले. मी नगरपालिकेचा फायदा करणारा माणूस आहे, हीच जपणारा माणूस आहे. मी थोडं ओपन बोललो आहे, सॉरी.
आपण जर पाहिलं या ठिकाणी ओपन बोलले, सारीसं व्यक्त केले. खरपूरमध्ये लाल आणि निराशेचा विषय सुरू असताना अनेक ठिकाणच्या इमारती पाहिल्या तर अनेक पाच ते सहा मजली इमारत आहेत. याबद्दल सुरू नेमकं मग काय काय सांगाल एकंदरीत?
हे बघा, दोन हजार एकवीस नंतर दोन हजार एकवीसला महापूर आला, त्यानंतर लाल निळी रेषाचं इथं काम म्हणजे बंद झालं. त्यानंतर परमिशन दिल्या कशा? अहो, ज्यांचे येणे ऑर्डर आहे त्यांनासुद्धा परमिशन देत नाहीत, थांबवत आहेत. आणि सहा सहा आठ आठ मजल्याच्या बिल्डिंग बांधतायत कशा? करोडो रुपये खाऊन यांनी परमिशन दिलेले आहेत. हे काय चाललं आहे? अंधाधुंदी चालले, हे बेबनशाही चालले, ही हुकुमशाही चालले. हे चिपळूण भकास होईल, चिपळूण भकास होईल, संपल, आयुष्यातनं उठणार आहे चिपळूण. आणि गोरगरिबांना हे लाता मारतायत, गोरगरिबांचे धंदे उद्ध्वस्त करतायत, गोरगरिबांच्या हातावर हाताचे हातात जे काय रोजरोचे आहे त्यांचे उद्ध्वस्त करतायत. हे बरोबर नाही. तुम्ही एवढी परमिशन दिलीत ती चुकीची दिलीत, बोगस दिलीत, असं मी शंभर टक्के हमी देऊन सांगतोय.
ते म्हणते त्याच्या अगोदरच आपण परमिशन दिली, म्हणजे लाल निराशेचे प्रश्न याच्या अगोदर परमिशन दिली असं सुद्धा
त्यांनी स्टे दिला पाहिजे होता, कारण तशी परिस्थिती होती. चिपळूण हे अचानक महापुरामध्ये सापडल्यामुळे तुम्ही वरून ऑर्डर आलेली होती. तुम्ही सांगा, असे असताना सुद्धा त्यांनी परमिशन दिल्याच कशा? म्हणजे पैसे खाऊन तुम्ही परमिशन घेतल्यात ना, मग त्याची मी चौकशी लावणार आहे. ह्यात पाच सहा लोक सस्पेंड होणार आहेत, ते कोण होतील ते तुम्ही बघा. मी चौकशी मा करणार आहे, मागणी मागणी करणार आहे. माहितीच्या अधिकारात मी माहिती घेतोय चिपळूण शहराची, कोणी कोणी कशा कशा परमिशन दिल्या, कशा घेतल्या, कुणी दिल्या, काय केलं, सगळं समजणार आहे. ह्या तीन सी ओ आहेत, ते तिन्ही सी ओंची तपासणी लागू होणार आहे, तपास लागू होणार, चालू होणार आहे.
आपण जर पाहिलं तर तिन्ही शिवोंची तप चौकशी लावतोय, माहितीच्या माहिती घेतोय. काय नेमके ह्या याबाबत तुम्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंशी चर्चा करणार का यावर?
शंभर टक्के करणार. माननीय उदय सामंत साहेब यांच्याजवळ पण करणार, माननीय योगेश दादा कदम यांच्याशी पण चर्चा करणार. हे आमचे सगळे नेते आहेत, सदाभाऊ चव्हाण आहेत, परत रामदासभाई कदम आहेत, त्यांच्याजवळ आम्ही हे सगळं म्हणणं मांडणार आहे, म्हणणं देणार आहे आणि रीतसर चौकशी करणार.